तेल्हारा आगाराच्या मद्यधुंद वाहकाने अंजनगाव बसस्थानकात वाहतूक नियंत्रकास केली मारहाण. नियंत्रकाची अंजनगाव पोलिसात तक्रार. प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य घेऊन प्रवाशांना सेवा देणाऱ्या राज्य परिवहन महामंडळात कर्तव्यावर असलेल्या अंजनगाव येथील बसस्थानकात वाहतूक नियंत्रकाला तेल्हारा आगाराच्या मद्यधुंद वाहकाने विनाकारण मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. ही घटना 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास अंजनगाव सुर्जी बसस्थानकात घडली असून तेल्हारा बसस्थानकात कर्तव्यावर असलेल्या या वाहकाला पोलिसांनी जेरबंद केले आहे. या प्रकारावर आता राज्य परिवहन महामंडळ काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अंजनगाव सुर्जी येथील बसस्थानकात वाहतूक नियंत्रक म्हणून कर्तव्यावर असलेले दिवाकर सोनार, वय 58 वर्ष, यांच्या फिर्यादीवरून स्थानिक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. वाहतूक नियंत्रक दिवाकर सोनार यांच्या तक्रारीनुसार तेल्हारा बस आगारातील वाहक सुभाष महल्ले कुठेतरी एका कार्यक्रमानिमित्त आले असता ते दारू पिऊन नियंत्रक कक्षात येऊन फोनवर जोरजोराने बोलत होते. त्यांना कक्षाबाहेर जाऊन बोला, कक्षामध्ये असे जोराने बोलू नये, आमच्या कामकाजात अडथळा निर्माण होतो असे म्हटल्याने मद्यधुंद असलेल्या सुभाष महल्ले यांनी सोनार यांना मारहाण केली. यावेळी कर्मचारी पंकज खाडे व सुधाकर काकड हजर होते. त्यांनी सुद्धा महल्ले यांना समजावले व बाहेर आणले. परंतु मद्यधुंद असलेल्या महल्ले यांनी पुन्हा कक्षात जाऊन कोणता साहेब आहे तू म्हणून सोनार यांना धक्काबुक्की करून खुर्चीवरून लोटून दिले. या घटनेमुळे बसस्थानकात कर्तव्यावर असलेल्या कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वाहतूक नियंत्रक दिवाकर सोनार यांच्या फिर्यादीवरून तेल्हारा आगारातील बस वाहक सुभाष महल्ले यांच्याविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला. पुढील तपास अंजनगाव सुर्जी पोलीस करीत असल्याची माहिती आज पोलीस विभागाकडून मिळाली.